छान आहे, पाऊस यायला लागलेला आहे.
तुम्ही बघू शकता वातावरण सुद्धा दाखवतो तुम्हाला मी. बघा
आता सध्या बारीक पाऊस आहे आपल्या इकडं,
बारीक पाऊस यायला लागलाय मित्रांनो. संदेश
रिमझिम पाऊस यायला लागलेला आहे. छानसं वाटतंय भिजायला. सार्थक आपण भिजूया,
आपण भिजत आहे सध्याला, आम्ही भिजत आहे मित्रांनो.
भिजून आपण ब्लॉक करूया निवांत छानपैकी.
बघा तुम्ही पाऊस खाली बघू शकता, बघा वातावरण बघू शकता. एकांतरे पाऊस भरपूर येणार आहे असं शक्यता आहे.
एक दहा पंधरा मिनिटात चालू होणार आहे, जास्तीत जास्त
पाऊस सध्याला पंढरपूरमध्ये आहे, जास्तीत जास्त सोलापूर भागात सुद्धा पाऊस पडत आहे, पडणार आहे असं अंदाज आहे.
पडणार आहे. आपण आता छानपैकी भिजू, मस्त वाटतंय वातावरणात ह्या भिजायला.
कसं वाटतंय एकांतरी, कसा वाटतंय पाऊस होईल?
कमेंट मध्ये सांगा. चला
कोणाकोणाकडे पाऊस चालू आहे कमेंटमध्ये मित्रांनो नक्की सांगा.
बघू शकता तुम्ही,
तुम्ही बघू शकता वातावरण सुद्धा दाखवतो डब बघा वातावरण, आभाळ बघा, आभाळ भरून आलं आहे.
आप आभाळ आलेला आहे
पाऊस चालू आहे सध्याला, आम्ही पावसातच आहे सध्याला. तुमच्यासाठी पावसात भिजायला लागलोय ऑडियन्स.
छानपैकी. ऑडियन्सला दावायसाठी छत्री आम्ही इकडे
छत्री छत्री नाही अजिबात घेत आम्ही तुमच्यासाठी.
भिजून,
संदेश तुम्ही भिजत आहे
हो भिजून दावायचं आपल्याला ऑडियन्सला.
बघा, पाऊस चालू आहे तरी आम्ही भिजतोय पावसात.
चला लाईव्ह लाईव्ह मध्ये येऊ शकता तुम्ही समधी.
बघू शकता पाऊस लाईव्ह मध्ये तुम्ही बघू शकता पाऊस सध्याला,
कसा आहे,
वातावरण
रिमझिम चालू आहे आपल्या इकडं. आता आता वाढणार आहे दहा पंधरा दहा ते पंधरा मिनिटात जास्तीत जास्त.
पाऊस येणार आहे जास्तीत जास्त मित्रांनो. अजून पावसात आहे आता सध्याला भिजत आहे आम्ही.
वारं सुटलेला आहे थोडे थोडे.
वारं वारं सुटलं आहे आणि वातावरण <laughs>
छत्रीत आपण आता एक दोन मिनिटात छत्रीत जाणार आहे पाऊस वाढल्यामुळं.
छत्रीत आहे आता सध्याला आम्ही. भरपूर पाऊस आहे, एवढा पाऊस की आतापर्यंत बघितला नसेल तुम्ही.
आपल्या आता असा पाऊस पडणार आहे. आपल्या बाचीनं आपल्याला इकडे छत्री दिलेली आहे. पाऊस
बाची बघू शकता. ए रिया ये ना इकडं.
बाचीला जा, बाची पाऊस किती पडतोय सांग आपल्या ऑडियन्सला.
रिया सांग किती पाऊस आहे सध्याला? भरपूर आहे. प तुम्ही बघू शकता ती भिजली आहे. एवढा पाऊस चालू आहे मित्रांनो.
आता आपण सुद्धा भिजाईच्या मार्गावर आलतो तरी छत्री घेतलेली आहे.
आमच्या इथे नदीला पूर आलेला होता, अजून सुद्धा पूर आहे मित्रांनो.
आपल्या नदीच्या शेतात पाणी आहे आता रोखला.
ऊसात पाणी आहे मित्रांनो. छत्रीत जाऊ द्या, आम्ही तुमच्यासाठी भिजतोच, कारण भिजणं महत्वाचं आहे.
छत्री राहू द्या आपण.
कारण हेच दिवस आहेत की उन्हाळ्यात भिजण्याचे. ते गावाकडे तुम्ही फक्त अं, करू शकता एन्जॉय.
छत्री रिया घे, हे एन्जॉय म्हणजे गावाकडेच करू शकता, खेडेगावानी, सिटीत करू शकत नाही जास्तीत जास्त पाऊस असल्यामुळं.
खेडेगावने सिटी करू शकत नाही जास्तीत जास्त, कारण आपण पुण्यात मुंबई सारख्या ठिकाणी बघू शकता की घरं कसे भरलेले असतात, पण इथे बघू शकत नाही कारण इथे पाणी तेवढं नसतंय, थोडंच असतंय.
तिथे
पण आता सध्याला पाणी पाऊस आहे गावाकडला. असा पाऊस तुम्हाला कुठेही बघायला मिळत नाही गावाशिवाय.
आता रिमझिम आपण भिजायला लागलेलो आहे थोडे थोडे. आपण आता ब्लॉक बंद करू शकतो, बंद करणार आहे.
बंद करणार आहे पण तुमच्यासाठी तुम्हाला पाऊस दाखवतो. आता सध्याला पाऊस आहे, बघू शकता पाऊस तुम्ही ऑडियन्स.
एकदा शेवट पाऊस बघून घ्या.
आभाळ बघा किती आहे.
गरजायला लागलेला आहे भरपुरात भरपूर. इथं कडकडत आहे.
आणि तुम्ही असंच लाईव्ह प्रसिद्ध द्या आम्हाला, कारण तुम्ही चार लोक आम्हाला लाईव्ह दिसत आहेत. त्यांनी हाय कमेंट करा.
धन्यवाद तुमचे.
भिजू नका तुम्ही म्हणताय.
तुम्ही आता लाईव्ह कुठून आलता त्यांनी कमेंट करून सांगा मला.
जितेंद्र जितेंद्र नरकडे भिजू नका. धन्यवाद भाऊ तू म्हणल्याबद्दल तुझा आभार. संदेश काय जितेंद्र नरकडे.
नरकडे यांना पुण्यातनं बघत आहे, मलाही माहिती आहे आपले लाईव्ह.
हा आता सध्याला सत्तावीस लोक लाईव्ह आहे. धन्यवाद मित्रांनो तुम्ही लाईव्ह घेतल्या, तुम्ही आल्याबद्दल. आणि आता सध्याला भिजत आहे तुमच्यासाठी आम्ही, कारण
आपल्याला पुण्याकडे पाऊस आहे का मला सांगा. कुठनं कुठनं बघताय त्यांनी कमेंट कर
उटकर लेके तुम्ही कुठून आहे तुम्ही? आम्ही पंढरपूरमध्ये आहे, सरकोलीमध्ये गाव आहे.
सांगा.
पंढरपूरमधून वीस किलोमीटर गाव आहे मित्रांनो.
तिथनं सांगत आहे लाईव्ह मध्ये आपण
तुमच्यासाठी आम्ही भिजणंही पसंत करतो, कारण तुम्हाला गावाकडचं वातावरण बघणं हे महत्वाचं आहे.
वातावरण.
कारण तुम्ही सुद्धा सिटीत राहून तुमचं स्वतःचं करिअर करत आहे मित्रांनो. तुम्ही बघू, तुमचा बी आम्हाला अभिमान आहे.
तुम्हाला अभिमान तुमचा,
काही जबाबदारी असल्यामुळे तुम्ही पुण्यात राहत आहे समजतं आम्हाला. संदेश काय सांगू शकेल अजून मित्रांना?
आम्हाला तुमचा तुम्हाला धन्यवाद आमच्या लाईव्ह वर आल्याबद्दल. ऑडियन्स असे जास्तीत जास्त ऑडियन्स यावं आमची बी अपेक्षा आहे लाईव्हला.
उटकर लंके जरा काय आहे अं, जांगे तुम्ही मुंबईवरून आहे.
धन्यवाद.
धन्यवाद तुमचं, तुम्ही मुंबईवरून आम्हाला पाहत आहे.
मुंबईला पाऊस आहे का?
तुमच्याकडे पाऊस आहे का कमेंटमधून नक्की करून सांगा. आमच्या इकडे गावामध्ये तर खूप पाऊस चालू आहे. भिजू नका.
आप
धन्यवाद भाऊ, भिजू नका म्हणतो तो आम्हाला. ह्याला ह्या मित्राला आपल्या
आपल्या संदे संदेश दादाला असंच भरभरून प्रेम द्या.
हा तर तुम्ही भिजू नका म्हणतायत, खरंच तुमचं धन्यवाद. बेचाळीस लोक लाईव्ह आहे सध्याला. धन्यवाद मित्रांनो लाईव्ह आल्याबद्दल तुमचं आमचं.
असं असं जास्तीत जास्त लाईव्ह या अजून सुद्धा आपण तुमच्यासाठी अर्धा पाऊण तास थांबू शकतो.
नाही नाही पाऊस ऊन पडला आहे. धन अरे ऊन पडला आहे, पण इथे गावाकडे पाऊस चालू आहे.
पण पाऊस आहे.
ऊन पडला आहे. असं तुम्ही भरभरून प्रेम द्या. नदीला पूर आला आहे तुमच्या गावातील, काळजी घ्या. हो नक्की, तुम्ही बघितलं असेल पंढरपूरमध्ये पूर आहे सध्याला.
हो धन आमच्या गावाकडे सर रानात पाहुणे आहे आमच्या.
नक्की काळजी घेतो आम्ही. रानात पाणी सुद्धा आहे मित्रांनो,
सकाळी आम्ही लाईव्ह घ्यायचं ठरवलेलं, काही कारणास्तव आम्ही हा शेतात जाऊन.
पण काही कारणामुळे घेतलं नाही आम्ही दोघांनी. आम्ही गरीब शेतकरीची मुलं आहेत, आम्हाला सपोर्ट करा, कारण आमची सुद्धा परिस्थिती नाजूक आहे मित्रांनो. आणि पावसात भिजून करतोय ब्लॉग मित्रांनो.
तिकडे चला, तिकडे चला, तिकडे चला.
अजून तुम्हाला थोडं अजून दाखवू शकतो पाऊस आम्ही.
तिकडलं वातावरण दाखवू शकतो आम्ही.